नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आले अद्रक या पिकामधील कंदमाशीविषयी माहिती सांगणार आहोत. शेतकरी बांधवांनो, अद्रक पिकामध्ये कंदमाशी ही खूप हानिकारक आहे, कारण ती खूप मोठ्या प्रमाणात आपलं नुकसान करून जाते. मी तुम्हाला थोडक्यात कंदमाशीचं जीवन चक्र सांगतो शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, कंदमाशी ही जुलै ऑगस्टच्या या महिन्यामध्ये तिचं ह्या महिन्यामध्ये ऑगस्टच्या महिन्यामध्ये तिचं वातावरण खूप अनुकूल राहतं, कारण टेम्परेचर कमी झालेलं राहतं, पाऊस चालू राहतो, वातावरणात अनुकूलता असल्यामुळे हे कंदमाशीसाठी पोषक वातावरण राहतं शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, कंदमाशी काय करते, ही दोन प्रकारची कंदमाशी राहते, एक मेल राहते, एक फिमेल राहते. मेल कंदमाशी जी काय करते, ती आपली माती तिच्या 1 फूट खाली अंडे देते. एका दिवसात ती जवळजवळ 50 ते 60 अंडे देते शेतकरी बांधवांनो. व त्या अंडी सुप्तावस्थेत जाऊन 7-8 दिवसांनी व त्यानंतर कोश अवस्थेत जाऊन व त्यानंतर ती कंदमाशी बाहेर पडेल त्याच्या माध्यमातून. व जर आपला त्यावेळेस जर कंदमाशी आपला जर आहे बा बांधवांनो, हा असा जर कंद जर उघडा असला, अद्रकीचा जर कंद उघडा असला तर ह्या ठिकाणी डंक मारते. डंक मारल्यानंतर इकडे इजा होती व इजा झाल्यानंतर ज्या आपल्या मातीमध्ये हानिकारक बुरश्या राहत्या, ही बुरशी त्या कंदामध्ये शिरती मित्र शेतकरी बांधवांनो. ती बुरशी आता शिरल्यानंतर या ठिकाणी सड निर्माण होते की आपल्याला वाटलं बा अद्रक लागली, पण जास्तीत जास्त सड लागण्याचे जे चान्सेस आहे ते कंदमाशीमुळे जादा चान्सेस राहतात कंदमाशीमुळे. तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला या ठिकाणी 2-3 उपाय या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी बांधवांनो. सर्वप्रथम शेतकरी बांधवांनो, फवारणीद्वारे मी तुम्हाला सांगणार क्युनल फास 25% EC हा नावाचा जो घटक आहे, क्युनल फास तुम्ही 2 ते 3 वेळेस तुम्ही फवारणीद्वारे घ्या. आपले तुम्ही त्याच्यात बुरशीनाशकसुद्धा ॲड करू शकता. क्युनल फासनं तुमच्या आळी बी जाईल आणि कंदमाशी बी जाईल. त्यानंतर तुम्ही आपल्या ड्रीपद्वारे आपला मेटारायझा नावाचा जो कंटेन आहे, जो कालीचक्र ॲज नावाने येतो, कालीचक्र ब्रँड नावाने कालीचक्र मेटारायझन, तुम्ही एकरी 2 किलो मेटारायझन सोडू शकता. व त्यानंतर तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये, अद्रकीच्या क्षेत्रामध्ये आपले जे चिकट सापळे येतात पिवळे व निळे, ते पिवळ्या रंगाकडे खूप लवकर आकर्षित होते कंदमाशी. त्याच्यामुळे तुम्ही आपले एक एकरी 15 ते 20 चिकट सापळे लावा. पिवळ्या रंगाकडे लवकर आकर्षित होऊन त्याला चिपकून जाते होते, कमी होऊ शकते त्याच्यामुळे. हो, शेवटचा पर्याय म्हणजे शेतकरी बांधवांनो, जेव्हा तुम्ही माती लावशाल, भर लावता अद्रकीमध्ये, तुम्ही जास्तीत जास्त माती लावा. तुम्ही जेवढे तुमच्या कंदाला माती लावशाल अशी कंद उघडून नाही ठेवायचा, उघडं नाही ठेवायचा, कारण उघडा ठेवला की कंदमाशी डंक मारती व तो प्रादुर्भाव होत जातो. तुम्ही जेवढी माती लावशाल तुमच्या अद्रकीला तेवढं सेफ राहशाल, कारण माती लावल्याने तुमचा फुटव्यात पण वाढ होती, कंदमाशीपासून पण बचाव होतो. खूप कारण आहे माती लावल्यामुळे शेतकरी बांधवांनो. आणि तुम्हाला काही अडचण आल्यास आमचा कॉन्टॅक्ट नंबर खाली आहेच. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.